नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण soil drenching या अतिशय महत्त्वाची आणि उपयुक्त शेती पद्धत याविषयी थोडक्यात माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, ही पद्धत शेतात वापरल्यास पिकांना पोषक तत्वांचा जलद पुरवठा होतो आणि जमिनीतून होणाऱ्या रोगावर नियंत्रण मिळवता येते. चला तर मग याविषयी सविस्तर माहिती पाहूयात. सुरुवातीला पाहूयात soil drenching म्हणजे काय. तर soil drenching म्हणजे द्रव स्वरूपातील खत, कीटकनाशक किंवा बुरशीनाशक थेट मुळांच्या जवळच्या मातीवर टाकण्याची प्रक्रिया. तसेच याला आपण आळवणी सुद्धा म्हणतो. यामुळे वनस्पतींना पोषक तत्वे सहज उपलब्ध होतात आणि जमिनीतून होणाऱ्या रोगांपासून संरक्षण मिळते. आता आपण पाहूयात सॉइल ड्रेंचिंगचे फायदे काय असतात. Soil drenching केल्यामुळे वनस्पतींना पोषक तत्वांचा जलद पुरवठा होतो. जमिनीतून होणाऱ्या बुरशीजन्य रोगांवर प्रभावी नियंत्रण मिळते. तसेच पिकांची चांगली वाढ होते आणि फवारणीपेक्षा कमी प्रमाणात खत आणि पाणी लागते. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की soil drenching कशा प्रकारे करायची आणि त्यासाठी कोणत्या द्रावणांचा वापर करायचा. तर शेतकरी मित्रांनो, त्यासाठी सेंद्रिय द्रावणामध्ये jeevamrut, गोमूत्र आणि निंबोळी अर्क याचा वापर करू शकतात आणि कीटकनाशकामध्ये व बुरशीनाशकामध्ये ट्रायकोडर्मा बायोमिक्स, बाविस्टीन किंवा कॅप्टन या बुरशीनाशकांचा द्रावण स्वरूपामध्ये वापर करू शकतात. तर मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला एका कंटेनरमध्ये पाण्यात विद्राव्य खत किंवा बुरशीनाशक योग्य प्रमाणात मिसळून घ्या. मिसळून घेतल्यानंतर झाडाच्या खोडापासून 2 ते 3 इंच अंतरावर आळवणी करा. ही आळवणी लहान रोपांसाठी 50 ते 100 ml आणि मोठ्या झाडासाठी 500 ते 1000 ml किंवा त्यांच्या वयानुसार तुम्ही ठरवू शकता. आणि soil drenching करते वेळेस एक गोष्ट लक्षात असू द्या, soil drenching ही सकाळी लवकर किंवा संध्याकाळी करा, जेणेकरून सूर्यप्रकाशामुळे ही पोषक तत्वे वाया जाणार नाहीत. तर शेतकरी मित्रांनो, ही होती soil drenching विषयी संपूर्ण माहिती. ही माहिती तुम्हाला कशी वाटली खाली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच शेतीविषयक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.